नेसली, तिच्यावर बलात्कार झाला. तिने जीन्स घातली तरी सुद्धा तिच्यावर बलात्कार झाला. तिने शाळेचा गणवेश घातला तरी सुद्धा तिच्यावर बलात्कार झाला. तर कपड्यांमध्ये प्रॉब्लेम नाहीये. ती सात वर्षांची होती तरी सुद्धा तिच्यावर बलात्कार झाला. ती सतरा वर्षांची झाली तरी सुद्धा तिच्यावर बलात्कार झाला. आणि ती सत्तर वर्षांची झाली तरी सुद्धा तिच्यावर बलात्कार झाला. तिच्या वयामध्ये सुद्धा प्रॉब्लेम नाहीये. तर प्रॉब्लेम आहे मित्रांनो तुमच्या विचारामध्ये.
आजही आजकालच्या लेकी घरातून त्यांना अत्याचार, त्या अत्याचाराला बळी पडतात. मुलगी शिकली प्रगती झाली. खरंच मी तुम्हाला विचारते, मुलगी शिकली प्रगती झाली आहे का?
दरवर्षी तुम्हाला राखी बांधायला राखी बांधायला आवडते ना? मग ते राखी बांधणारे हातच नसतील.